ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की अक्षय तृतीया म्हणजेच वैशाख शुद्ध तृतीया यावर्षी कधी आहे आणि याचं महत्त्व काय आहे. तर या वर्षीची अक्षय तृतीया ही तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आहे आणि या दिवशी वार हा बुधवार आहे. वैशाख शुद्ध तृतीयेस अक्षय तृतीया म्हणतात. हा दिवस साडेतीन मुहूर्तांपैकी एक आहे. या दिवशी स्नान, दान, होम, जप व पितरांचे तर्पण वगैरे जे काही केले जाते ते अक्षय टिकते असे म्हटले जाते, म्हणून तिला अक्षय तृतीया असे म्हटले जाते. भविष्योत्तर पुराणात अशी कथा आहे की शाकल शहरात धर्म या नावाचा एक वाणी राहत होता. तो सत्यनिष्ठ व प्रियभाषी होता. देव व ब्राह्मण यांची तो नित्य पूजा करत असे. एके दिवशी त्याच्या कानावर अक्षय तृतीयाचे महात्म्य हे पडले. ते ऐकल्यानंतर त्याने नदीत स्नान केले व पितर आणि देवता यांचे तर्पण केले आणि घरी येऊन उदकाने भरलेले घट व दक्षिणा ब्राह्मणास दिली. असा त्याचा क्रम दरवर्षी सुरू होता. पुढे काही काळाने तो ईश्वराचे स्मरण करीत मरण पावला. पुढच्या जन्मी त्याला मागील पुण्याच्या योगाने राजपद हे मिळाले. ते मिळाल्यावरही त्याने पूर्वीचाच क्रम हा चालू ठेवला होता. जरी तो इतका दानधर्म करीत असे तरी त्याचा पैसा कधीच कमी झाला नाही. याचे कारण त्याने अक्षय तृतीयेस पुष्कळ दानधर्म हा केला होता व त्याचेच हे फळ होते. हीच ती परशुराम जयंती. या दिवशी जर बुधवार व रोहिणी नक्षत्र ज्या अक्षय तृतीयेस येईल ती सर्वात उत्तम आहे आणि ह्या वर्षी असे शास्त्र सांगते आणि या वर्षी वार हा बुधवारच येत आहे. या दिवशी ग्रीष्म ऋतूमध्ये होणाऱ्या सर्व धान्यांचे दान करावे. छत्री, जोडे, गाय, सुवर्ण व वस्त्र तसेच स्वच्छ व थंडगार भरले पाण्याने भरले भरलेले जे कलश असतात याचेही यथाशक्ती दान करावे. जे आपणास अत्यंत प्रिय असेल ते देखील दान करावे. त्याप्रमाणे पितरांच्या नावाने थंड पाण्याने भरलेले उदककुंभ दान ब्राह्मणास द्यावे असे सांगितलेले आहे. वास्तविक हा दिवस श्राद्ध दिनच आहे, परंतु काही ठिकाणी हा सण म्हणून देखील साजरा केला जातो.
या दिवशी सकाळी स्नान करून सर्व कामे आटपून दुपारी पितरांकरता ब्राह्मणास कुंभदान द्यावे. स्त्रियांनी श्री विष्णूची पूजा करावी व मग ब्राह्मणास दान द्यावे. देशावर देशभरात या सणाचे विशेष महत्त्व आहे. त्या दिवशी नाना प्रकारचे पदार्थ करून सण साजरा करण्याची प्रथा आहे. याच दिवशी आपल्याकडे आमरस हा केला जातो आणि पितरांना आधी तो दिल्या दिल्यानंतर आपण त्यानंतर आंबे खाण्यास सुरुवात करतो. महाराष्ट्रात तरी ही प्रथा बऱ्याच ठिकाणीही पाळली जाते, कारण ज्यांच्याकडे ज्यांच्या घरी पितृ पूजन असतं त्यांच्याकडे या दिवशी आमरस पुरणपोळीचं जेवण हे पितरांना दिले जातं आणि त्या दिवसापासून मग ते त्यापुढे आमरस पोळी हे खातात. या दिवशी या कारणाने सर्व स्त्री समाज एकमेकांच्या घरी जाऊन हळदी कुंकू देखील घेतात. या दिवसापासून लोक थंड पाणी पिण्यास सुरुवात करतात, कारण या दिवशी आपण करा आणि केळी यामध्ये पाणी ठेवतो आणि ते पितरांना दिले जाते, ते थंड होते आणि त्यानंतर ते त्या दिवसापासून जशी आंबे खाण्यास सुरुवात केली जाते तसेच थंड पाणी पिण्यास सुरुवात सुरुवात केली जाते. अगोदर गार पाणी पिले तर ते त्रासदायक होते. याकरता आमच्या आपल्या ज्या पूर्वजांनी पितरांना गार पाणी दिल्यानंतर आपण गार पाणी प्यावे असा निर्बंध घालून ठेवला आहे. परंतु कलियुगात या गोष्टीचे स्मरण आम्हा आपल्याला राहत नाही आणि आपण ते पाळत देखील नाही. तर या दिवशी करा आणि केळी यांचे देखील दान केले जातेच. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आई, मी तुझ्याकडून कट्टा.